Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मी काय या ठिकाणी लोकसभेचा प्रचार करण्यासाठी आलो नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, या आमदाराला पाडायचं आहे का नाही? मित्रांनो, ज्याही पद्धतीनं या तालुक्यामध्ये पोलीस बांधव आहेत, पोलीस प्रशासनाच्या वतीनं आणि सगळं तहसीलदार असेल, प्रांत असेल, अधिकाऱ्यांना हाताला धरून या तालुक्यामध्ये जो छळवाद मांडलेला आहे हा बंद करायचा आहे का नाही? आणि यासाठी मी तुम्हाला विचारायला आलोय, साहेब एकदा मलाच उमेदवारी या मतदारसंघाची द्या, दुसऱ्या दिवशी राजीनामा देतो, पण मी आता इथून पुढं चार महिने तुमच्या तालुक्यामध्ये एवढा आठवणीत ठेवा, साहेबांनी उमेदवारी दिली तरी आणि नाही दिली तरी निश्चितपणाने मी तुमच्या बाजूने या तालुक्याचं परिवर्तन केल्याशिवाय मी दुसऱ्या कुठल्याही राज्यातल्या तालुक्याचा म्हणजे दुसऱ्या तालुक्यामध्ये जाणार नाही. पण हा माण तालुका, मान आणि खटाव तुमचा मतदारसंघ आहे, या तालुक्यामध्ये निश्चितपणानं मी तुमच्या <clears throat> बरोबर राहणार आहे. मी बरेच <clears throat> बऱ्याच वेळेला या ठिकाणी या तालुक्यामध्ये आलो. मध्यंतरी आमचे समाज बांधव तरुण, आमचे गोरड म्हणून इंजिनियर हे या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. मित्रांनो, एवढा मोठा जनसागर <clears throat> त्या ठिकाणी सामील झालेला होता, मोठी पदयात्रा निघाली होती आणि प्रमुख पाहुणा म्हणून मला त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणचा प्रकार तुम्ही पाहिला असेल, काय या आमदारांची मंडळी त्या ठिकाणी घुसली आणि भाषणच कोणी करायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे प्रभाकर देशमुख साहेब तुम्ही सुद्धा आला होता आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही आरक्षण सोडवण्याच्या बाजूनं, अरे सरकार तुमचं आहे, तुमचे मुख्यमंत्री हे आरक्षण दाबण्यासाठी राज्या राज्यामध्ये फिरतात, मग धनगर समाजाच्या आरक्षणासाठीच काय येत नाहीत?
तुम्ही आमदार होता, तुमचं फार ऐकलं जातंय, बोटिंग होतंय, एका बाजूला तालुका तडफडतोय. दाखवण्यासाठी मित्रांनो अनेक काय करता येतं. तुमची ही पंधरा वर्षाची कारकीर्द आजच या ठिकाणी संपलेली आहे हे जाहीर करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मित्रांनो, या पुढच्या काळामध्ये फार वेळ घेत नाही, साहेबांना पुढं फलटण या ठिकाणी सभा आहे आणि मलाही सोलापूर <clears throat> सोलापूरमधील मतदारसंघामध्ये मंगळवेढ्यामध्ये सभा आहे. परंतु तुम्हाला एवढाच मी आश्वासित करतो की निश्चितपणानं या राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या बाजूनं पवार साहेब लढत होते. दीनदलितांचा आवाज बनून या महाराष्ट्रामध्ये फिरत होते आणि आम्ही मोहिते पाटील त्यांच्या सापळ्यामध्ये अडकलेलो होतो. पर आणि तो सापळा रचताना सुद्धा तुमचा आमदार त्यामध्ये होता. त्यांना निघूच द्यायचं नाही आणि मला फुकाट वापरायचं हे त्यांचं धोरण होतं. परंतु आम्ही प्रत्येक टप्प्यावरती जयंत पाटील साहेब आहेत, मी सहा महिन्यापूर्वी जयंत पाटील साहेबांना मेसेज पाठवलेला होता, जयंत पाटील साहेब हे असं घडणार आहे, वेळोवेळी तुम्ही पवार साहेबांना ही माहिती देत चला. आणि मित्रांनो, आमच्या तालुक्यातला आम्ही संघर्ष या पवार साहेबांच्या गोरगरिबांच्या लढ्यासाठी संपवलेला आहे. आमच्या तालुक्यामधून किती मताधिक्य मिळतं, आम्ही दुसऱ्यासाठी किती दिलं होतं आणि आता आमच्यासाठी किती घेऊ हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून निश्चितपणानं पवार साहेब या मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, आरक्षण दिलं जात नाही. केंद्रामध्ये राज्यामध्ये दहा वर्ष सरकार असून अखेरचा लढा या राज्यामध्ये दोनशे चोवीस तालुक्यामध्ये मी सभा घेतलेल्या होत्या, परंतु तोही जिरवला. अनेक वेळा लढे उभा राहिले, अनेक वेळा प्रत्येक तालुक्या तालुक्यामधून मोर्चे उभा केले गेले. आणि साहेब, आमची एवढीच विनंती होती की आमची या राजकारणामध्ये आमची लोक असावेत ही भावना होती आणि त्याच उद्देशानं मी सुद्धा सोलापूरला उमेदवारी मागितलेली होती, परंतु राखीव जागेवरची सुद्धा उमेदवारी दिली गेली नाही. आणि मग मित्रांनो, निश्चितपणानं एक या माढा असेल, माढ्याचं तर सोडाच, पण सोलापूर असेल, माढा असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यातील सगळं वातावरण बदलून गेलं आणि तुम्हाला जो उत्साह आलेला आहे, इतकं गरम होतंय पण तुम्ही हलायला तयार नाही, ऊन वारा बघत नाही, उकडतंय. पण मी पवार साहेबांना एवढीच विनंती करणार आहे की साहेब, याही समाजाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे, याही समाजाला तुम्हाला प्रक्रियेमध्ये घ्यावं लागणार आहे. याही समाजाच्या जे गोरगरीब आहे, अजूनही विकासापासून वंचित आहे, ह्या समाजाला सुद्धा ताकद दिली पाहिजे. मराठा समाजाच्या बरोबरीने असणारा हा समाज निश्चितपणानं तुमच्याकडे एक आशा लावून भविष्यामध्ये याही समाजाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय धोरणं आखावी लागतील, यांच्याही विकासाचे मार्ग खुले करावे लागतील. आणि निश्चितपणानं साहेब अजूनही त्यांचं काय धमक्या द्यायचं बंद होत नाही. मला अजून पुन्हा रात्री तुम्ही नादाला अजितदादाच्या लागू नका. अजितदादा कोबरा आहे, एकदा डसल्यावर ना कुणाला सोडत नाही. पण मी सुद्धा मुंगसासारखा चिवट आहे. लढाई माझा अजितदादांना एवढाच सांगणं आहे, तुमच्या ह्या लोकांना थांबवा, त्यांना व्यवस्थितपणानं सांगा, कारण तुम्हाला येत्या चार जूनला दिसणार आहे विजय मुंगसाचा होणार आहे की कोबऱ्याचा होणार आहे. आणि समजा कोबरा डसलाच तर पवार साहेबासारखा असा आधारवड आपल्या पाठीमाग आहे. आणि म्हणून निश्चितपणाने एवढंच सांगतो की आपण येणाऱ्या विधानसभेच्या या लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच ही विधानसभेच्या निवडणुकीची सुद्धा प्रचार सभा आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.